फाळणीचा काळ, भारत पेटला होता. लाखो लोक रस्त्यावर होते. एका बाजूला गांधीजी अहिंसेचा ध्वज उंचावून बसले होते आणि दुसऱ्या बाजूला एक व्यक्ती कठोर, निर्णायक आणि निशंक देश वाचवण्यासाठी लोखंडी हाताने निर्णय घेत होता. त्या व्यक्तीचं नाव होतं sardar vallabhbhai patel. पण प्रश्न असा आहे, हीच व्यक्ती खरंच Muslim विरोधी होती का, की त्या काळातील गोंधळ आणि राजकीय परिस्थितीमुळे त्यांचं चित्र चुकीचं रंगवलं गेलं? मी सांगतोय तुम्हाला आज एक असं सत्य जे इतिहासाच्या पुस्तकांमध्ये अनेकदा अर्धवट सांगितलं आहे. सरदार पटेल यांना काही जण लोखंड पुरुष म्हणतात, तर काही म्हणतात हिंदू राष्ट्रवादी. पण नेमकं सत्य काय आहे? त्या काळात त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांचे वक्तव्य आणि त्यामागचा संदर्भ हे सगळं समजून घेतल्याशिवाय ते Muslim विरोधी होते का हा प्रश्न अपूर्ण राहतो. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण सरदार पटेलांच्या आयुष्याचा आणि त्यांच्या निर्णयांचा प्रवास समजून घेऊया. फाळणीच्या धगधगत्या काळात ते काय विचार करत होते आणि लोकांनी त्यांना Muslim विरोधी का मानलं? sardar vallabhbhai patel गुजरातच्या करमसद या गावात 1875 मध्ये जन्म झाला. वडील शेतकरी, आई साधी गृहिणी होती. शिक्षण घेताना त्यांनी मोठ्या कष्टाने 12वी पर्यंत अभ्यास केला आणि पुढे कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेले. परत आल्यानंतर त्यांनी वकील म्हणून नाव कमावलं, पण मनातली ज्योत होती स्वातंत्र्याची. महात्मा गांधींशी भेट झाली आणि त्यानंतर पटेलांचं आयुष्य बदललं. ते म्हणायचे, गांधी माझे गुरु आहेत, पण मी त्यांच्या सावलीत न बसणारा माणूस आहे. गुजरातमधील खेडा बारडोली सत्याग्रहातून त्यांनी गरीब शेतकऱ्यांसाठी लढा दिला आणि सरदार ही पदवी मिळाली. लोकांसाठी त्यांनी जे केलं त्यातूनच ते जननायक बनले. 1946 ते 1947 हा काळ भारताच्या इतिहासातील सर्वात भयानक काळ होता. एकीकडे ब्रिटिश सत्ता माघार घेत होती आणि दुसरीकडे हिंदू Muslim एकतेचा पाया ढासळत होता. Muslim लीग आणि जिन्ना यांनी पाकिस्तानची मागणी केली होती. त्यावेळी भारत दोन तुकड्यामध्ये विभागला गेला, एक भारत, दुसरा पाकिस्तान. पण फक्त नकाशावर नाही, लोकांच्या मनातही विभाजन झालं. धर्माच्या नावावर माणसं मारली गेली, गावं जाळली गेली आणि लाखो लोकांना आपली घरं सोडून पळावं लागलं. या काळात गांधीजी शांतता आणि प्रार्थनेचा मार्ग निवडत होते, नेहरू राजनैतिक उपाय शोधत होते आणि पटेल कायद्याचा आणि शिस्तीचा मार्ग निवडत होते. त्यांना वाटत होतं की देशाला आता कडक हाताने स्थिर करायचं आहे. 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झाला. नेहरू झाले पंतप्रधान आणि सरदार पटेल झाले गृहमंत्री आणि उपपंतप्रधान. त्यांच्या जबाबदारीत आलं देशाचं अंतर्गत प्रशासन, राज्याचं एकत्रीकरण आणि दंगलीवर नियंत्रण. त्यावेळेस भारतात 562 संस्थानं होती. त्यात काहींनी भारतात विलीन होण्यास नकार दिला होता. पटेल यांनी या सर्वांना संस्थांना कठोर पण कुशल राजकारणाने भारतात विलीन केलं.
हा त्यांचा सर्वात मोठा पराक्रम होता. पण त्याच वेळी देशात हिंदू Muslim दंगली भडकत होत्या. दिल्ली, पंजाब, बंगाल सर्वत्र परिस्थिती अस्थिर होती आणि इथेच सुरू झाला तो वाद, सरदार पटेल Muslim विरोधी आहेत का? त्यावेळी अनेक भाषणांमध्ये पटेलांनी एक गोष्ट वारंवार सांगितली, Muslim म्हणतात आम्ही त्यांच्यावर शंका घेतो, पण त्यांनी स्वतःलाच विचारावं, त्यांनी देशाशी निष्ठा दाखवली आहे का? ही वाक्य ऐकून अनेकांना वाटलं पटेल मुस्लिमांवर अविश्वास दाखवत आहेत. पण आपण त्या काळाचा संदर्भ बघितला तर सत्य थोडं वेगळं आहे. देशात अजूनही Muslim लीगचे कार्यकर्ते सक्रिय होते. ते भारताऐवजी पाकिस्तानच्या विचारसरणीचं समर्थन करत होते. त्यामुळे गृहमंत्री म्हणून सरदार पटेल म्हणत होते, जो भारतात राहणार आहे त्याने भारताशी निष्ठावंत राहावं. धर्म काहीही असो, म्हणजेच त्यांचा मुद्दा धर्म नव्हता, तो होता देशाशी प्रामाणिकपणा. फाळणीनंतर दिल्लीमध्ये Muslim विरोधी दंगली उसळल्या. हजारो Muslim कुटुंब भयभीत होती. काही जण पाकिस्तानला जायचं ठरवत होते, तर काही भारतातच राहणार होते. यावेळी गांधीजी आणि पटेल यांच्यात गंभीर मतभेद झाले. गांधीजी म्हणाले, आपण हिंदूंना आणि मुस्लिमांना समान सुरक्षितता द्यायला हवी. तर पटेल म्हणाले, हो, पण जर काही लोक अजूनही पाकिस्तानच्या बाजूने काम करत असतील तर सरकार निष्क्रिय राहू शकत नाही. मौलाना अबुल कलाम आझाद यांनी नंतर त्यांच्या पुस्तकात लिहिलं, सरदारांनी Muslim विषयी पुरेशी सहानुभूती दाखवली नाही. पण त्याचवेळी ऐतिहासिक पुरावे सांगतात की पटेल यांनी दिल्लीतील Muslim निर्वासितांना संरक्षणासाठी खास पोलीस तुकड्या पाठवल्या होत्या. त्यांनी रेल्वे स्टेशनवर हल्ले थांबवले आणि पाकिस्तानला जाणाऱ्या लोकांच्या सुरक्षित प्रवासाची खात्री केली. राजमोहन गांधी यांनी लिहिलं होतं, सरदारांच्या आदेशामुळे एकही रेल्वे गाडीवर हल्ला झाला नाही. 1948 मध्ये हैदराबादचा निजाम भारतात विलीन व्हायला तयार नव्हता. तो म्हणत होता, मी स्वतंत्र राहीन. त्यांच्या रजाकार सैन्याने हजारो हिंदूंवर अत्याचार सुरू केले. सरकारने आधी समेटाचा प्रयत्न केला, पण अपयश आलं. मग सरदार पटेल यांनी घेतला ऑपरेशन पोलोचा निर्णय. भारतीय सैन्याने हैदराबादवर मोहीम हाती घेतली. या कारवाईनंतर काही ठिकाणी मुसलमानांवर हिंसा झाल्याचं दिसलं गेलं. पण महत्वाचं म्हणजे पटेल यांनी ती हिंसा प्रोत्साहित केली नाही. उलट त्यांनी तपास आणि जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश दिले. ते स्वतः म्हणाले होते, हैदराबादमधील मुस्लिमांना काहीही भीती बाळगायची गरज नाही जोपर्यंत ते भारताशी निष्ठावंत आहेत. हे वाक्य खूप काही सांगतं. यांच्यासाठी धर्म नव्हे, देशभक्ती महत्वाची होती. गांधीजींची शैली होती करुणा, क्षमा आणि संवाद. पटेलांची शैली होती शिस्त, कायदा आणि निर्णय. गांधीजी म्हणायचे, मुस्लिमांना जास्त दुखवू नका, त्यांना जवळ घेऊन चला. तर पटेल म्हणायचे, त्यांना जवळ घ्या, पण देशाशी निष्ठावंत राहणं ही पहिली अट असायला हवी.
त्यांच्या या कठोर दृष्टिकोनामुळे काही लोकांनी त्यांना हिंदू राष्ट्रवादी म्हटलं, पण वस्तुस्थिती अशी होती की ते भारतीय राष्ट्रवादी होते. त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, भारत एक आहे, त्यांची जनता एक आहे, धर्माच्या नावावर त्याचे तुकडे करायचे नाही. काही इतिहासकार म्हणतात पटेलांचे भाषण कठोर होते, त्यामुळे ते Muslim विरोधी वाटत होते. पण अनेक पुरावे सांगतात त्यांनी Muslim समाजासाठीही न्याय मिळवून दिला. त्यांनी दिल्लीतील Muslim घरांच्या लुटालुटीनंतर विशेष तपासणी आयोग नेमला. पंजाब आणि दिल्लीमध्ये निर्वासित मुस्लिमांची पुनर्वसन व्यवस्था केली. भारतात राहणाऱ्या मुस्लिमांना पूर्ण नागरिकत्व देणाऱ्या संविधानाच्या तरतुदीचं समर्थन केलं. अगदी नेहरूंनीही ते नंतर मान्य केलं. पटेल कठोर होते, पण त्यांच्या मनात द्वेष नव्हता. त्यांचं कठोरपणा हे राष्ट्र संरक्षणासाठी होतं. 1949 मध्ये गांधीजींचं निधन झालं. तेव्हापासून पटेल अधिक एकाकी झाले. त्यांच्या तब्येतीत बिघाड सुरू झाला होता, पण त्यांनी देशाचं एकत्रीकरण पूर्ण केलं होतं. काही पत्रकारांनी आणि राजकीय विरोधकांनी त्यांना Muslim विरोधी म्हणून मांडलं होतं, कारण त्यांनी अतिसहनशीलता विरोध केला होता. पण त्यांच्याजवळ काम करणारे अधिकारी सांगतात, सरदार कधीही धर्माच्या आधारावर निर्णय घेत नव्हते. ते फक्त देशाच्या सुरक्षेच्या आधारावर निर्णय घेत होते. म्हणजेच आपण पाहिलं तर सरदार पटेल यांच्या कठोरतेमागचं कारण धर्म नव्हतं, तर राष्ट्रहित होतं. पण तरीही एक प्रश्न कायम राहतो, त्यांच्या भाषणांमधील Muslim विषयीचे शब्द इतके तीव्र का वाटले? त्यांच्या काळातले काही निर्णय खरंच Muslim समाजासाठी अन्यायकारक होते का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या काळात जेव्हा काही गट त्यांना हिंदू राष्ट्राचे प्रतीक म्हणून मानतात, ते खरंच त्यांच्या विचारांशी न्याय करतात का? हे सगळं आपण समजून घेऊ भाग 2 मध्ये, जिथं आपण पाहू सरदार पटेलांच्या नंतरच्या निर्णयामागील खरी कारणं, त्यांची भाषणं आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं विचारविश्व कसं वाकून दाखवलं गेलं. हा होता सरदार पटेलांचा पहिला चेहरा, कठोर पण प्रामाणिक. आता भाग 2 मध्ये आपण उलगडूया त्यांचा दुसरा चेहरा, जिथं सत्य, राजकारण आणि इतिहास यांचा संघर्ष स्पष्ट दिसतो. अशाच ऐतिहासिक घटनांसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.